कामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सरकार चालत होत्रेस राष्ट्रवादी सरकार केलं राज्यात होत त्यावेळेस काँग्रेस हे जाणत होते काही नेत्या साहेबांना भेटले आणि म्हणाले राजकीय दृष्टिकोनातून आपल्याला अडचणीत पाहू शकतो पण साहेबांनी काय उत्तर दिलं त्यांना अरे आपल्यासाठी हे फक्त राजकीय मुद्दा आहे शेतकऱ्याचे कुटुंब या रेट कांदा शंभर रुपयाला असा निर्णय आणि चव्हाण साहेबांनी घेतली होती हायपी आपण शेतात लावला होता रोजी होते कांद्याकडे बघत शेताची त्या तांब्याची काळजी घेत आपल्याला असं वाटत होतं आता कांदा आपल्या हातातील आपल्यावर तिथं तीस चाळीस रुपये राहिले ते मुलांना शिकवायला पाठवायचं मुलीला पाठवायचं टीव्ही मध्ये आपल्याला मदत होईल घरामध्ये चांगला टी व्ही ने आपल्याला बदल करेल असं स्वप्न आपण बघत असतानाच मुलाने काय निर्णय घेतला आपल्या आपला मिळवण्यासाठी जाता तिथे तुम्ही तुम्हाला पालकमंत्री पद मिळावं यासाठी लोकांगण मिळता पण शेतकऱ्याचा कांदाचा भाव वाढावा यासाठी तुम्हाला लोकांगण घालता येत नाही